नमस्कार मित्रांनो, मी आशिष मराठे किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण मावळ तालुक्यामधील कांब्रे या लेणीला भेट द्यायला चाललेलो आहोत. हे पहा, ह्या रोडने आपण आलो आणि या रोडने समोर आल्यानंतर हे कांब्रे हे गाव आपल्याला लागतं. हे पहा, आणि हा जो समोर आतमध्ये डाव्या साईडला गेलेला रोड दिसतोय, या रोडने आपल्याला सरळ वरती लेणीकडे जायचं आहे. हे पहा, या रोडने आपण सरळ वरती आलो. हे आजूबाजूची गावं मधली घरं. इथे आपण पुढे समोर पार्किंग करू शकतो. आणि ही पहा, ही वरती जो डोंगर दिसतो ही कांब्रे लेणी आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. इथे गाडी पार्क करायला जागा आहे आणि इथे समोर डाव्या बाजूला ही जी दोन घरं आहेत, हा जो मधला रोड दिसतोय इथनं आपल्याला लेणीला जायला रोड आहे. या रोडने आपल्याला सरळ जायचं आहे. चला तर जाऊन पाहूयात कसं काय ते. गावापासून 10 मिनिटे वरती चालत आल्यानंतर हा सपाट भाग आपल्याला लागतो आणि जवळजवळ आपण लेणीच्या पायथ्याला पोचतो. हा जो समोर छोटासा डोंगराचा जो पॅच दिसतोय, हे पहा, इथं आपण आलो. हा जंगलाचा पॅच एक हार्डली 5 मिनिटामध्ये आपण पार केल्यानंतर लेणीच्या पायथ्याला आपण जाऊन पोचतो. इथे थोडासा चकवा देणारा रोड आहे. हे पहा, या सपाट भागावरून आपण वरती आलो आणि लगेचच समोर जो हा भाग दिसतोय बघा, हा डाव्या साईडचा जो भाग आहे इकडे नाही जायचा, हा समोर जो भाग दिसतोय ना, या भागावरून आपल्याला सरळ वरती जायचं आहे.
हे समोर जे दिसतंय ते ढोकळवाडी धरण आहे आणि गावापासून एक 15 मिनिटामध्ये आपण लेणीच्या पायथ्याला पोचतो. ह्या पॅचने आपल्याला वरती चढायचं आहे. पॅच खूप अवघड आहे. नेहमीप्रमाणे वय वर्ष 60 असलेले काने काका आपल्यासोबत आहेत, त्यामुळे आपले अनुभवी ट्रेकर असलेले दत्ताभाऊ यांनी सर्वप्रथम पुढे जाऊन तो पाहण्याचा निर्णय घेतला. ही लेणी सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये आहे आणि असं म्हटलं जातं की कांब्रे गावाजवळून kusur ghat नावाची कोकणातील कर्जत आणि घाटावरील तळेगाव यांना जोडणारा पुरातन व्यापारी मार्ग होता. या मार्गावरती विश्रांतीसाठी आणि धर्मप्रचारासाठी ही लेणी कोरली गेली आहे असा अंदाज आहे. कांब्रे ह्या लेणीला जाण्यासाठी आपल्याला जुन्या पुणे मुंबई हायवेनी कान्हे टाकवे या गावाजवळून कांब्रे या गावामध्ये यावं लागतं. लेणीजवळ पोहोचल्यानंतर हे दृश्य आपल्याला दिसतं. मोठमोठे दगड वरनं ढासळलेले आहेत. 50% वरती लेणीचं नुकसान झालेलं आहे. तर माझी तुम्हाला विनंती असेल, तुम्ही जेव्हा केव्हा ह्या लेणीला भेट द्यायला असाल तेव्हा तिथल्या ग्रामस्थांकडनं त्याचा आधी अंदाज घ्या, त्यांच्याकडनं आधी त्याची माहिती घ्या आणि मग नंतरच चढाई चालू करा. हा पुढचा सगळा भाग ढासळलेला आहे, त्यामुळे इथून पुढं आपण जाऊ शकत नाही. हा डाव्या बाजूचा भाग आहे, त्यामुळे आपण खालनं जेव्हा त्या अवघड पॅचवरनं वरती चढून येतो तिथून पुढं उजव्या बाजूचा जो भाग आहे, जी लेणी आहे त्या साईडला आपल्याला जायचं आहे. तर चला आपण उजव्या बाजूची लेणी पाहूयात. इथून आपण वरती आलो होतो आणि हा उजव्या बाजूचा पॅच चालू होतो आहे. सुरुवातीलाच आपल्याला सुंदर असं हे कोरीव काम पाहायला मिळतं आहे.
इथून थोडंसं पुढं गेल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला हे पिण्याच्या पाण्याचं टाकं लागतं. टाकं पूर्णपणे बुजलेलं आहे, परंतु थोड्याफार प्रमाणामध्ये त्याचे अवशेष शिल्लक आपल्याला दिसतात तिथे. हे पहा, हा जो वरचा भाग आहे इथे सुद्धा लेणी आहे, परंतु ते पूर्णपणे ढासळल्यामुळे आपण तिथे वरती जाऊ शकत नाही. हे पहा, इथून पण वरती जायला रोड असणार आहे, परंतु ते पूर्णपणे खाली पडलं आहे, त्यामुळे आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये तिथं जाणं शक्य नाही आहे. हा भाग इथे बरोबर त्याच्यासमोर हा पण अजून एक वरती भाग आहे, इथे पण जाण्यासाठी रोड असणार आहे, पण तो सध्या पूर्णपणे ही लेणी ढासळली आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं 50% या लेणीचा भाग ढासळलेला आहे. पुढे पण आहे, परंतु तिकडे मधमाशाचं पोळं असल्यामुळे आपण तिकडे पुढे गेलो नाही मगाशी, आणि तुम्हालाही विनंती असेल की जाऊ नका. हे पहा, इथून आपण आलो आणि हा तो वरचा भाग, इथे रोड असणार आहे वरती जाण्यासाठी. इथे आता ते बघा खाली दगडं पूर्ण पडलेली आहेत त्याची. इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला अजून एक पाण्याचं टाकं लागतं. मला असं वाटतं हे 8 ते 10 फुटाचं असेल. हे पहा, सध्या पूर्णपणे कोरडं पडलेलं आहे ते, आणि हे पडलेले दगड. इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर अजून एक पाण्याचं टाकं मोठं आपल्याला लागतं. हे पण बरंच मोठं आहे. हे थोडंसं पुढं आल्यानंतर हे पहा, दगडी कातळामध्ये कोरलेली अतिशय सुंदर अशी दोन पाण्याची टाकी आहेत. ही खूप सुंदर आहेत आणि भव्य अशी मोठी आहेत. इथे तो अवघड पॅच आहे, तो चढून आपण वरती आलो आणि असं वरती आल्यानंतर या रोडने आपण सरळ सरळ इथे पुढे आलो. लेणीमध्ये जाण्यासाठी दगडाच्या आरपार खोदलेला हा दगडी बोगदा आपल्याला खरंच आश्चर्य करून जातो. असं हे अचंबित करणारं लेणीचं स्थापत्य मात्र आमच्यासारख्या भटक्यांच्या सफारीला व्याजासहित वसूल करणारं आहे. हा बोगदा पार केल्यानंतर आपण विहाराच्या आणि विश्रामाच्या खोलीजवळ पोहोचतो. सुरुवातीलाच आपल्याला हे पाण्याचं टाकं लागतं आणि हे पहा, हे पाण्याचं टाकं आणि याच्या शेजारी अजून एक पाण्याचा टाका आहे आणि त्यामध्ये पाणी जाण्यासाठी हे बघा हे बनवलेलं आहे. इथून पाणी त्या टाक्यामध्ये जातं. सुंदर असा टाका आहे हे, छान आतमध्ये कोरीव काम केलेलं आहे या टाक्याचं. हे पहा, मोठा टाका आहे, खूप मोठा आहे. आणि बरोबर ह्या टाक्याच्या शेजारीच हा सारीपाटाचा खेळ दगडामध्ये कोरलेला आहे, हे पहा. आणि तिथून थोडंसं पुढं आल्यानंतर हे पहा, ही उखळ, धान्याची उखळ आहे आणि हे मेन विहार विश्रामगृह समोर आपल्याला दिसतंय. चला आतमध्ये जाऊन पाहूयात ते कसं आहे ते.
ह्या टाक्यामध्ये पाणी येण्यासाठी बघा मित्रांनो कसं हे कोरीव दगडामध्ये बनवलेलं आहे. पहा, हे पहा, प्रत्येक टाक्यामध्ये बनवलेलं आहे. हे पहा, हा दगडी कातळात कोरलेला बोगदा. इथून आपण आतमध्ये आलो. अजून एक आश्चर्य करणारं कोरीव आपण पाहणार आहोत मित्रांनो. हे पहा, हे पहा, हे कसं बनवलं आहे. अंदाज असा आहे की त्या काळामध्ये इथे काहीतरी लटकवण्यासाठी हे बनवलं असेल. काहीतरी म्हणजे काही खाण्याचे पदार्थ म्हणा किंवा दिवा वगैरे लटकवण्यासाठी बनवला असावा असा अंदाज आहे. इथे आणि इथे अशा दोन ठिकाणी आहे मित्रांनो ते. हे दगडातलं बांधकाम हे आत्ताच्या काळातलं आहे, त्या काळातलं नाही आहे. हे बांधकामावरून दिसून येते आपल्याला. चला थोडं पुढे जाऊन पाहूयात आपण नक्की काय आहे ते. इथे पुढे सुद्धा लेणी आहे मित्रांनो, परंतु हा भाग पूर्णपणे ढासळला आहे, त्यामुळे इथून पुढे जाणं शक्य नाही आहे. त्यामुळे ती लेणी पाहणं आता शक्य नाही आहे.
हे पहा, आपण ते विहारामध्ये जे पाहिलं बांधण्यासाठी जे कोरीवकाम केलं होतं ते इथे सुद्धा बाहेर आहे. हे पहा, या ठिकाणी पण आहे, दोन ठिकाणी आहे ते.